नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 3 मे 2024चे महाराष्ट्रातील मोसंबीचे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. मृग बहरातील आलेल्या मोसंबीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग सर्वप्रथम आहे छत्रपती संभाजीनगर येथे आज मोसंबीला 4150 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे.
ఏం తీస్తా 60 దాన్ని నీకు
त्याचबरोबर अमरावती या ठिकाणी आज मोसंबीला 2950 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे.
తీసుకోన్నాడు తీసుకోన్నాను మన అబ్బగారు ఉండే
त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी मोसंबीला 2750 रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे. यानंतर जालना या ठिकाणी मोसंबीला 2500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे.
అది ఇడుచుకడే అంది 60 చూస్తాడు.
हे बाजारभाव मृग नक्षत्रातील येणाऱ्या मोसंबीसाठी आहे. अडकन मोसंबीचे भाव यापेक्षा कमी असू शकतात.
ఇంకా తీదింట్లా చిత్తూరు అంద ఎట్టిదా
आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार.
వస్తుందా?
धन्यवाद. जय जवान.
నమస్కారం.
जय.